बऱ्याच वेळेस आपण ऐकलेलं आहे की सकाळी उठल्याबरोबर देवाचे नाव घ्यावे, सूर्यदेवाचे दर्शन करावे, याने आपला दिवस चांगला जातो, शुभ बातमी आपल्या कानी पडतात. परंतु मंडळी, सकाळी उठल्याबरोबर तुम्हीच सगळ्यात आधी या एका गोष्टीचे दर्शन केले, ही एक गोष्ट बघितली तर तुमचा दिवस अत्यंत शुभ, अत्यंत चांगला जाईल आणि शुभ बातम्या तुमच्या कानी पडतील. धनलाभ सुद्धा तुम्हाला होऊ शकतो. दिवसभरात कोणतेही काम हाती घ्याल तेही पूर्ण होईल, तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. मंडळी, सोपं आहे. सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही सकाळी लवकर उठत असाल तर सगळ्यात आधी आंघोळ वगैरे करावी आणि सरळ आपल्या घराबाहेर जाऊन सूर्यदेवाचे दर्शन घ्यावे. सूर्यदेवाचे दर्शन घेऊन नमस्कार करावा आणि जर तुम्ही सूर्याला अर्घ देत असाल, पाणी अर्पण करत असाल तर तेही करा. जर तुम्ही सूर्याला अर्घ देत नसाल, पाणी अर्पण करत नसाल तर फक्त बाहेर जाऊन सूर्याला फक्त नमस्कार तरी अवश्य करावा. म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आंघोळ वगैरे करून जर आपण सगळ्यात आधी कोणतेही काम न करता सूर्यदेवाचे दर्शन घेतले तर आपल्या पत्रिका बदलायला लागतात, आपले भविष्य बदलायला लागते. म्हणजे लगेच बदल होणार नाही, पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये बदल व्हायला लागतो. आपल्या पत्रिकेत जो राजा असतो तो Suryadev असतो. सगळ्या घडामोडी सूर्यामुळे होत असतात. आणि जर तुम्ही रोज सकाळी आंघोळी वगैरे करून सगळ्यात आधी काहीच न खाता पिता, कोणतेही काम न करता सगळ्यात आधी देवाचे सूर्यनारायणाचे दर्शन घ्यावे. मग ते तुमच्या खिडकीतून घ्या, गॅलरीतून घ्या, बाल्कनीतून घ्या किंवा घराच्या बाहेर जाऊन घ्या, पण घ्या, तुम्हाला नक्की फायदा होईल. तो दिवस तर तुमचा अत्यंत चांगला जाईल, परंतु येणाऱ्या काही दिवसात आपल्या आयुष्याच्या जीवनात बदल व्हायला लागतात, खूप चांगल्या घडामोडी घडायला लागतात. तर नक्की सकाळी उठल्याबरोबर तुम्ही सुद्धा सूर्यनारायणाचे दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. संपूर्ण विश्वाला प्रकाश देणारे Suryadev हे केवळ संपूर्ण जगाचे उद्धारकर्ता नसून ते नवग्रहांचे स्वामी मानले जातात. Suryadev असा देव आहे ज्याच्या दर्शनाशिवाय कोणाचाही दिवसच सुरू होत नाही. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित आहे. भगवान सूर्याचा दिवस असल्याने रविवारी भगवान सूर्याची पूजा करणे पुण्यकारकही मानले जाते. सूर्यदेवाला हिरण्यगर्भ असेही म्हणतात. हिरण्यगर्भ म्हणजे ज्याच्या पोटात सोनेरी आभा आहे. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रविवारी सूर्यदेवाची विधिवत पूजा करून जल अर्पण करावे. असे केल्याने आपल्या कुटुंबावर सूर्याची कृपा राहते. उगवत्या सूर्याला नमस्कार केल्याने प्रगती होते. सकाळी लवकर उठून सकाळी लवकर आंघोळ करून उगवत्या सूर्याचे दर्शन घ्यावेच. यामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा संचारते. रविवारी सूर्यदेवाचे पूजन केल्याने मानसन्मान प्राप्त होतो, भाग्योदय होतो, ज्यामुळे नोकरीशी आणि व्यवसायाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. Suryadev त्यांच्यावर प्रसन्न राहिल्याने सर्व अशुभ परिणामांचे रूपांतर शुभ परिणामात होते.
रविवारी सूर्याला जल अर्पण केल्याने बुद्धी, ज्ञान, वैभव, तेज आणि सामर्थ्य वाढते. रविवारी तेल आणि मिठाचेही सेवन करू नये. रविवारी आहारात मांस आणि मद्य वर्ज्य करावे. रविवारी तेल मसाजही करू नये. या दिवशी चुकूनही तांब्याच्या धातूची खरेदी विक्री करू नका. सनातन धर्मात सूर्याला जल अर्पण करण्याची परंपरा आहे. वैदिक काळापासून चालत आलेली ही परंपरा आजही पाळली जाते. भगवान राम रोज सूर्याची पूजा करत असत. दररोज सूर्याला जल अर्पण करावे असेही शास्त्रात सांगितले आहे. परंतु दररोज करणे शक्य नसल्यास किमान रविवारी न चुकता सूर्याला जल अर्पण करावे. यामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहते. सूर्याला जल अर्पण करण्याबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. सूर्याला स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करावे. सूर्यदेवाला सूर्योदयानंतर एक तासाच्या आत अर्घ द्यावे. सकाळी आठ वाजेपर्यंत सूर्याला अर्घ दिल्यास विशेष लाभ मिळतो. सूर्याला पाणी देण्यापूर्वी त्या पाण्यात चिमूटभर रोळी किंवा लाल चंदन टाकून अर्पण करावे. मंडळी, सूर्यदेवाला रविवारचा दिवस समर्पित असण्यामागे प्रमुख कारण म्हणजे रविवारी सूर्याची ऊर्जा जास्त असते. ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्णपणे प्रकाशित होतो, त्याचप्रमाणे रविवारी सूर्य अधिक तेजस्वी होत प्रखर सूर्यप्रकाश उत्पन्न करतो. रविवारी सूर्यदेवाची शक्ती अधिक पटीने वाढते. त्यामुळे पौराणिक मान्यतेनुसार सूर्यदेवाची रविवारी पूजा केल्याने अधिक लाभ होतो. मंडळी, Suryadev आपल्या हिंदू धर्माच्या ग्रंथांमध्ये जगाचा आत्मा म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की सूर्यामुळेच या पृथ्वीवर जीवन शक्य आहे. पौराणिक काळात आर्य समाजातील लोक सूर्यदेवाला जगाचा निर्माता मानत असत. ऋग्वेदातील सर्व देवतांमध्ये सूर्यदेवाचे स्थान खूपच वरचे मानले जाते. पूर्ण भक्तिभावाने सूर्यदेवाची आराधना केल्याने पुत्रप्राप्तीचा आशीर्वादही मिळतो. आपण सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे आणि त्यापैकीच आपण सांगितल्याप्रमाणे रविवार हा सूर्यदेवाला समर्पित करण्यात आला आहे. प्राचीन काळापासून असे मानले जाते की भगवान सूर्याला प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही नैवेद्याची किंवा मोठ्या पूजेची गरज नाही. हा एकच देव आहे जो आपल्याला नमन करून आणि जल अर्पण करून प्रसन्न होतो. अनेक कथांमध्ये सूर्यदेवाला पृथ्वीला ऊर्जा प्रदान करणारेही मानले जाते. जर तुम्हाला तुमच्या जीवनात संपत्ती, सुखसमृद्धी मिळवायची असेल म्हणून दर रविवारी सूर्याला जल अर्पण करावे. सूर्यदेवाची बारा नावे नामजप केल्याने तुम्हाला या सर्व गोष्टी प्राप्त होतील. सूर्यदेवाची बारा नावे नामजप केल्याने तो प्रसन्न होतो आणि आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. यासोबतच व्यक्तीच्या कुंडलीत सूर्यग्रहाची स्थितीही बलवान असते. ओम सूर्याय नमः, ओम मित्राय नमः, ओम रावयाय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मारीचाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सावित्र्याय नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमहा अशी ही सूर्यदेवाची बारा नावे आहेत.